भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म भाग पहिला जन्मापासून परिव्रजेपर्यंत कुळ cool. ख्रिस्तपूर्व <tart> सहाव्या <tart> शतकात उत्तर भारतात सार्वभौम असे एक राज्य नव्हते सबंध देश निरनिराळ्या अनेक लहान मोठ्या राज्यात विभागला गेला होता त्यापैकी काही राज्यांवर एका राजाची सत्ता होती तर काहींवर एका राजाची सत्ता नव्हती राजाची सत्ता असलेली राज्ये संख्येने एकूण सोळा होती त्यांची नावे अंग मगध काशी कोशल व्रजी मल्ल चेदी वल्स कुरू पांचाळ मत्स्य सौरसेन अश्मक आवंती गांधार आणि कंबोज ज्या राज्यांवर राजाची अधिसत्ता नव्हती तीही होत कपिलवस्तूचे शाक्य पावा व कुशिनारा येथील मल्ल वैशालीचे लिच्छवी मिथिलेचे विदेह रामग्रामचे कोलिय अल्लक्कपचे बही रीसपुत्तचे कलिंग पिप्पलवनाचे मौर्य आणि ज्यांची राजधानी सिसुमारगिरी होती ते भग्ग ज्या राज्यांवर राजाची सत्ता होती त्या राज्यांना जनपद म्हणत आणि ज्यावर राजाची सत्ता नव्हती त्या राज्यांना संघ किंवा गणराज्य असे म्हणत कपिलवस्तू येथील शाक्यांच्या शासनपद्धतीविषयी विशेष अशी माहिती मिळत नाही या राज्याची शासन व्यवस्था प्रजासत्ताक होती की त्यावर काही विशिष्ट लोकांची सत्ता होती हे समजत नाही तथापि हे मात्र निश्चित की शाक्यांच्या गणतंत्र राज्यात अनेक राजवंश होते आणि ते आळीपाळीने राजसत्ता चालवित होते अशा प्रकारे राजसत्ता चालविणाऱ्या राजघराण्याच्या प्रमुखाला राजा अशी संज्ञा होती सिद्धार्थ गौतमाच्या जन्माच्या वेळी राजपद धारण करण्याची पाळी शुद्धोदनाची होती शाक्यांचे राज्य भारतवर्षाच्या ईशान्य कोपऱ्यात बसले होते ते एक स्वतंत्र राज्य होते परंतु कालांतराने कौशल देशाच्या राजाने शाक्यांवर आपले अधिपत्य प्रस्थापित करण्यात यश मिळविले कौशलाधिपतीच्या अधिसत्तेमुळे शाक्यांना कौशल राजाच्या अनुज्ञेखेरीज आपल्या राजसत्तेचे काही अधिकार वापरणे अशक्य झाले होते तत्कालीन राज्यात कौशल राज्य हे एक सामर्थ्यशाली राज्य होते मगधाचेही राज्य तसेच प्रबळ होते कौशल देशाचा राजा पसेंदी म्हणजेच प्रसिंचित आणि मगध देशाचा राजा बिंबिसार हे सिद्धार्थ गौतमाचे समकालीन होते शाक्यांच्या राजधानीचे नाव कपिलवस्तू असे होते कदाचित हे नाव थोर बुद्धिवादी तत्ववेत्ता कपिल मुनी यांच्या नावावरून पडले असावे कपिल वस्तूमध्ये जयसेन नावाचा एक शाक्य राहत होता सिंह हनू नावाचा त्याला एक मुलगा होता सिंह हनूचा विवाह कच्चनाशी झाला त्याला शुद्धोदन धवतोदन शुक्लोदन शाक्योदन आणि अभितोदन असे पाच पुत्र होते या पाच पुत्रांशिवाय सिंह हनुला अमिता आणि प्रमिता या नावाच्या दोन कन्या होत्या त्याच्या कुटुंबाचे गोत्र आदित्य होते शुद्धोदनाचा विवाह महामायशी झाला तिच्या पित्याचे नाव अंजन आणि आईचे नाव सुलक्षणा असे होते अंजन हा कोलीय वंशातील होता तो देवदह नावाच्या गावी राहत होता शुद्धोधन मोठा योद्धा होता जेव्हा शुद्धोधनाने शूरपणा दाखविला तेव्हा त्याला दुसरी पत्नी करण्याची अनुमती देण्यात आली आणि त्याने दुसरी पत्नी म्हणून महाप्रजापतीची निवड केली ती महामाईची वडील बहीण होती शुद्धोधन फार श्रीमंत होता त्याच्या मालकीची भूमी विस्तृत होती त्याचे पुष्कळ नोकर चाकर होते असे म्हणतात की त्याच्या मालिकेची जमीन नांगरण्यासाठी एक हजार नांगर चालत असत तो ऐशारामा राहत होता त्याचे अनेक महाल होते जन्म शुद्धोधनाला सिद्धार्थ गौतम हा पुत्र झाला त्याच्या जन्माची कथा अशी आहे शाक्य लोकात प्रतिवर्षी आषाढ महिन्यात येणारा एक उत्सव पाहण्याची प्रथा होती सर्व शाक्य लोक आणि त्याप्रमाणे राजघराण्यातील मंडळी हा महोत्सव साजरा करीत हा महोत्सव सात दिवस साजरा करण्याची पद्धत होती एकदा महामायेने हा महोत्सव मोठ्या थाटामाटात पुष्पमाला सुगंधादी वस्तूंचा उपयोग करून परंतु मद्यपानादी उत्तेजक वस्तू वर्ज्य करून साजरा करण्याचे ठरविले उत्सवाच्या सातव्या दिवशी ती भल्या पहाटे उठली सुगंधी पाण्याने तिने आंघोळ केले दानधर्मार्थ चार लक्ष मोहरा तिने देणगी म्हणून वाटल्या मौल्यवान अलंकार घालून साजशृंगार केला आवडीच्या पदार्थांचे सेवन केले आणि व्रताचरण करून निद्रेसाठी कलात्मकतेने सजविलेल्या शयन मंदिरात ती गेली त्या रात्री शुद्धोदन आणि महामाया यांचा एकांत होऊन महामाईला गर्भसंभव झाला पलंगावर पहुरली असताना ती तशीच झोपी गेली निद्राधीन असताना थी तिला स्वप्न पडले स्वप्नात तिला असे दिसले की चतुर्दिक पालांनी आपणाला निद्रित स्थितीत मंचकासह उचलले आणि हिमालयाच्या माथ्यावर नेऊन एका विशाल शाल वृक्षाखाली ठेवून ते बाजूला उभे राहिले आहेत नंतर चतुर्दिक पालांच्या स्त्रिया तिच्याजवळ आल्या आणि त्यांनी तिला मानस सरोवराकडे नेले त्याने तिथे तिला अभ्यंग स्नान घालून तिची वेशभूषा केली तिला त्यांनी सुगंधी द्रव्ये फुलांनी असे सजविले की ती कुणा दिव्यशक्तीचे स्वागत करावयास तयार झाली आहे इतक्या सुमेध नावाचा एक बोधिसत्व तिच्यापुढे प्रकट झाला आणि तिला म्हणाला मी माझा शेवटचा जन्म पृथ्वीवर घेण्याचे ठरविले आहे तू माझी माता होण्यास कबूल होशील का तिने उत्तर दिले मोठ्या आनंदाने त्याच क्षणी महामाईला जाग आली दुसऱ्या दिवशी सकाळी महामाईने आपले स्वप्न शुद्धोदनास सांगितले स्वप्नाचा अर्थबोध न झाल्यामुळे शुद्धोदनाने स्वप्नविद्येत पारंगत असलेल्या सुप्रसिद्ध आठ ब्राह्मणांना बोलावून घेतले त्यांचे नावे राम धन लखण मंती यन्न सुयाम भोग व सुदत्त अशी होती शुद्धोदनाने त्यांच्या स्वागताची यथायोग्य तयारी केली त्याने सेवकांकडून जमिनीवर फुलांचे सडे घालून त्या ब्राह्मणांसाठी उच्चासने मांडली त्याने त्या ब्राह्मणांची पात्रे सोन्या चांदीने भरून घृतमधुयुक्त व साखर मिश्रित दूध भाताचे सुग्रास भोजन देऊन त्यांना संतुष्ट केले याशिवाय त्यांना नवी वस्त्रे गायी इत्यादीचे दान दिले ब्राह्मण संतुष्ट झाल्यावर शुद्धोदनाने महामाईला पडलेले स्वप्न त्यांना सांगितले आणि तो म्हणाला या स्वप्नाचा अर्थ मला सांगा राजा चिंता करू नकोस ब्राह्मण म्हणाले तुला एक असा पुत्र होईल की जर तो संसारात राहिला तर तो सार्वभौम सम्राट होईल पण संसार त्याग करून जर तो संन्यासी झाला तर तो विश्वातील अज्ञान अंधकार नाहीसा करणारा भगवान बुद्ध होईल पात्रातील तेलाप्रमाणे महामायेने दहा महिने बोधिसत्वाला आपल्या गर्भात धारण केले तिचा प्रसूती काळ जवळ येऊ लागताच प्रसूतीसाठी आपल्या माहेरी जाण्याची तिने इच्छा व्यक्त केली आपल्या पतीला ती म्हणाली माझ्या पित्याच्या देवदाह नगरीला मी जाऊ इच्छिते तुझ्या इच्छेप्रमाणेच होईल राजाने उत्तर दिले सोन्याच्या पालखीत बसवून शुद्धोदनाने मोठ्या लवाजम्यासहित तिला तिच्या पित्याच्या घरी पाठविले देवदहला जात असताना मार्गात फुलांनी बहरलेल्या तसेच पुष्पविरहित अशा वृक्षाच्या आल्हाददायक गर्द वनराईतून महामाईला जावे लागणार होते तेच लुंबिनी वन होय लुंबिनी वनातून पालखी नेली जात असताना ते वन स्वर्गीय अशा चित्रलता वनाप्रमाणे किंवा एखाद्या महाप्रतापी राजाच्या स्वागतासाठी सुशोभित केलेल्या मंडपासारखे भासत होते बुंध्यापासून फांद्यांच्या शेंड्यापर्यंत तेथील वृक्ष फुलाफळांनी ओथंबले होते त्यावर नाना रंगांचे असंख्य भ्रमर चित्रविचित्र आवाजात गुंजारव करीत होते आणि निरनिराळ्या प्रकारचे पक्षीगण मंजूळ स्वराला करीत होते तेथील मनोरम दृश्य पाहून महामाईच्या मनात तिथे थांबून काही काळ क्रीडाविहार करण्याची इच्छा उत्पन्न झाली म्हणून तिने पालखी वाहणाऱ्या सेवकांस आपली पालखी शालवृक्षाच्या कुंजात नेऊन उतरण्यास आणि तिथे उभे राहण्यास सांगितले महामाया पालखीतून उतरली आणि तेथील एका सुंदर शालवृक्षाच्या बुंद्याशी चालत गेली त्या शालवृक्षाच्या फांद्या वाऱ्याच्या झुळकीने वर खाली हिलावत असलेल्या पाहून महामायाला त्यापैकी एक फांदी हाताने धरावी असे वाटले सुदैवाने एक फांदी गत्या तिला धरता येईल एवढी खाली आली झटक्यात ती आपल्या पायाच्या चवड्यावर उभी राहिली आणि तिने ती फांदी हाताने धरली तेवढ्यात फांदी वर गेल्यामुळे झटक्याने महामाया वर उचलली गेली आणि अशा प्रकारे हल्ल्यामुळे तिला प्रसूतीच्या वेदना होऊ लागल्या शालवृक्षाची फांदी हातात धरली असताना उभ्यानेच तिने मुलाला जन्म दिला त्या मुलाचा जन्म ख्रिस्तपूर्व पाचशे त्रेसष्टाव्या वर्षी वैशाखी पौर्णिमेला झाला शुद्धोदन आणि महामाया यांचा विवाह होऊन पुष्कळ वर्षे झाली होती परंतु त्यांच्या पोटी संतान नव्हते आणि म्हणून पुत्रप्राप्ती झाली तेव्हा शुद्धोधनाने आणि त्याच्या परिवाराने आणि सर्व शाक्यांनी पुत्रजन्माचा तो उत्सव मोठ्या हर्षोल्लासाने थाटामाटात साजरा केला पुत्रजन्माच्या यावेळी कपिलवस्तूचे राजपद भूषविण्याची पाळी शुद्धोधनाची होती अर्थातच त्यामुळे त्या, त्या बालकाला युवराज म्हणून संबोधण्यात येऊ लागले